संतांचा जिल्हा म्हणून ओळख आहे. आणि खरंच फार मोठे महान योगी संत या बीड जिल्ह्याला लाभले. या बीड जिल्ह्यामध्ये अवतार घेतलेला आहे. भगवान बाबा असतील, वामन भाऊ महाराज असतील, नगर नारायण महाराज असतील, चाकरवाडीचे माऊली असतील, अशा अनेक थोर संतांनी या बीड जिल्ह्यामध्ये अवतार घेऊन बीड जिल्ह्याला भक्तीचा मार्ग दाखवलेला आहे. आणि खरंच महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्याची एक वेगळा आणि या जिल्ह्यामध्ये गेली एक वर्ष झालं मामांचा पालखी सोहळा. लहान मामांच्या तळावरती भक्त मंडळी येतात, सेवा करतात, आनंदोत्सव साजरा करतात आणि केलाही पाहिजे. आणि सोबत काय येते मंडळी, किती इस्टेट कमावली तरी सोबत काही येत नाही, पण जो काय आनंद घेतलेला आहे हाच भक्तीचा आनंद सोबत येणार आहे. तेव्हा असाच आपला भक्तीचा आनंद घ्यायचा आहे. आणि म्हणूनच मामांनी म्हणायचे, कलियुगात द्यायचा असेल तर अन्नदान आणि घ्यायचं असेल तर मुखात हरिनाम. जे चाकरवाडीचे माऊली दादा सुद्धा नेहमी म्हणायचे, देने को अन्नदान, लेने को हरिनाम. आणि खरोखर मामांचं सुद्धा हे ब्रीद वाक्य होतं की कलियुगात द्यायचं असेल तर अन्नदान आणि घ्यायचं असेल तर मुखात हरिनाम. आणि खरोखरच अन्नदान एवढं श्रेष्ठ आहे आणि नामस्मरण चिंतन. तर मामांनी अन्नदान का करायचं आणि नामस्मरण का घ्यायचं, नामस्मरण सतत चिंतन केल्यामुळं काय होतं, यासाठी मामांनी आपल्यासाठी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यातून घेण्यासारखा बोध आहे. त्या गोष्टी ऐकतो मी सर्वांना या ठिकाणी मामांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकवतो, आपण ऐका. नुसतं ऐकायचं नाही तर आचरणात आणलं पाहिजे. कारण मामांच्या मुखातून गेलेल्या गोष्टी, त्यातील पहिली गोष्ट जी म्हणजे हरिनाम. नाम का घ्यायचं, चिंतन का करायचं. पहिली गोष्ट मामांच्या मुखातून गेली ती गोष्ट सांगतो की हरिनाम घेतल्यानं काय होतं. तर मामांच्या मुखातून गेली गोष्ट ऐकवतो, फक्त शांततेचं सहकार्य हवंय. जसं तुमचा गाव आहे आणि गावा शेजारी तलाव आहे समोर, असंच गावा शेजारी एक तलाव होता. त्या तलावामध्ये दोन मासे होतं, एक नर आणि एक मादी. असं हे नर मादीचं जोडपं त्या तलावामध्ये पाण्यामध्ये विहार करत होता. आणि अशा पद्धतीनं जो नर मासा होता तो सदैव पांडुरंगाचं चिंतन करत होता. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. कोण करतंय चिंतन? नर मासा. आपण तर एवढी ज्ञानी, हुशार, बुद्धिमान माणसं आहे, तरी सुद्धा आपल्या मुखातून भगवंताचं चिंतन घडत नाही, हे दुर्भाग्य. परंतु तो नर मासा, पाण्यात राहणारा मासा सुद्धा पांडुरंगाचं चिंतन करत होता. पांडुरंग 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 सतत चिंतन करायचा.
पण त्याच्या जोडीला जी मादी होती ती नास्तिक विचाराची होती. तिला देवाचं घेतलेलं नावही आवडत नव्हतं, स्वतःही घेत नव्हते, दुसऱ्यानं घेतलेलं नावही कानावरती ऐकायला कंटाळवाणं वाटत होतं. असं ती मादी नास्तिक विचाराची होती. आणि हा सदैव पांडुरंगाचं चिंतन करणारा नर मासा, ती मादी रोज म्हणायची, काय हो तुमचं रोज सदैव पांडुरंगाचं चिंतन करता, त्या मोबदल्यात तुमचा पांडुरंग तुम्हाला काय देतो? परंतु हा नर मासा त्या बोलण्याकडे न लक्ष देता ऐकायचा, परंतु दुर्लक्षही करायचा आणि पांडुरंगाचं चिंतन मात्र सोडलं नाही. सदैव चाललेलं हे चिंतन. आणि त्यांच्यावरती सुद्धा एके दिवशी काळानं घाला घातला. जसं आपल्यावरती सुद्धा कधी कधी निसर्गाची अवकृपा होते, कधी ओला काळ पडतो, कधी कोरडा दुष्काळ पडतो, कधी चांगलं आलेलं पीक एखादं अवकाळी पाऊस येतो आणि तोंडातला घास हिरावून घेऊन जातो. अशाच पद्धतीनं तो पांडुरंग म्हणणारा नर मासा आणि मादी त्यांच्यावरती काळानं घाला घातला. म्हणजे त्या गावचा कोळी दिवस मावळाय टायमाला मास धरण्यासाठी जाळं घेतलं आणि तलावावरती गेला, भरावरती गेला. त्यानं त्या तलावामध्ये ते मास धरण्याच्या उद्देशानं जाळं अंतरलं आणि पुन्हा घराकडे निघून आला. पांडुरंग म्हणणारा नर मासा पांडुरंग पांडुरंग म्हणत म्हणत चिंतन करत पाण्यातून विहार करत पुढं पुढं सरसावत होता. पाठीमागनं मादी होती. जसं हे नर मादी पाण्यातून विहार करत समोर गेलं, तसं कोळ्यानं जे तलावामध्ये पाण्यामध्ये जे मासं धरण्यासाठी जाळं अंतरलं होतं, टाकलं होतं, त्या जाळ्यात जाऊन हे दोघेही नर मादी मासं जाळ्यात अडकले. नरड्याला फास लागला. नरड्याला फास लागलेला आहे, मरणाच्या दारात आहे पांडुरंग म्हणणारा नर मासा, तरी पांडुरंगाचं चिंतन सोडलं नाही. पांडुरंग पांडुरंग ठेवली, आपण भाग्यवान आहे की ठेवली, आपण भाग्यवान आहे की काहीतरी देवाचं देणं लागतो. एवढ्या जागतिक महामारीच्या संकटातून देवानं आपल्याला तारलं, वाचवलं, तेव्हा देवाचं देणं मंडळी ते कुठेतरी आपण हे देवाचं फेडलं पाहिजे. अशा पद्धतीनं देवा तिथं एक आपली श्रद्धाच पाहिली, विश्वासच पाहिला मंडळी. आणि अशा पद्धतीनं हा नर मासा पांडुरंगाचं चिंतन करतोय, मादी त्या ठिकाणी गळ्यात अडकलेले. सकाळी इकडं कोळी लवकर उठला आणि टोपलं घेऊन तलावावरती भरावरती आला. आणि सुरुवातीला हा पांडुरंग म्हणणारा नर मासा जाळ्यात अडकलेला होता, शेजारी मादी होती, आणखीन काही मासा गळ्यात गेलं होतं, जाळ्यात अडकलेलं होतं.
जसं कोळ्यानं पाण्यातलं जाळं वर केलं तसं मोठमोठं मासं गळायला लागलेलं दिसलं. कोळ्याला आनंद वाटला, आज मोठी शिकार सापडते की काय, मोठमोठं मासं गळायला लागलेलं आहे. आनंदाच्या भरामध्ये त्यानं ते सुरुवातीला पांडुरंग म्हणणारा मासा जो जाळ्यात अडकला काढला आणि टोपल्यात टाकला. मासा जिवंत होता. शेजारी मादी होती, तीही काढली, टोपल्यात टाकली. आता सुरुवातीला हे नर मादी मासं काढून टोपल्यात टाकल्यामुळे हे टोपल्याच्या बुडात राहिले. आणखीन जाळं वर केलं की मोठमोठं मासं गळायला लागलं होतं, तीही एक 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 मासा कोळी काढायचा आणि टोपल्या टाकायचा. अशा पद्धतीनं संपूर्ण जाळ्यातलं मासं काढून झालं आणि कोळ्याचं टोपलं माशानं गच्च भरलं. आता सुरुवातीला हा पांडुरंग म्हणणारा नर मासा आणि मादी काढून टाकल्यामुळे टोपल्याच्या बुडात होते, जिवंत होते आणि वरून परत मासं पडत टोपल्यामध्ये, टोपलं गच्च भरलेलं आहे. कोळ्याला आनंद वाटलेला आहे, झालेला आहे. आज टोपलंभर मासं सापडलं. आनंदाच्या भरामध्ये टोपलं घेतलं आणि गावचा रस्ता धरला, गावात गेला. गावात गेला आणि त्यानं एक मोठ्यानं किंकाळी मारली, मासं घ्या मासं, मासं घ्या मासं. आता मंडळी कलियुगामध्ये मांसाहारीला गिराईक काय कमी. आपल्या गावामध्ये खटकानं एखादं बकरं जर कापण्यासाठी टांगलं तर कापायच्या अगोदर 50 लोक पैसे घेऊन पिशव्या घेऊन बसले, तुला मिळते का मला मिळते, तुला मिळते का मला मिळते. परंतु ग्रामदैवत केशवराज महाराजांच्या मंदिरामध्ये सकाळ आंघोळ केली आणि देवाला 5 फुलं व्हावी, देवाला केशव महाराजांना तांबर पाणी घालावं असं मात्र वाटत नाही. म्हणजे जिथं पुण्य आहे तिथं मात्र लोकांना जाऊशी वाटत नाही, जिथं पाप घडतं तिथं मात्र 700-800 रुपये किलोचं मांस घेऊन खातात. आणि अशा कोळ्यानं ठोकल्याबरोबर त्याची जी रोजची दैनंदिन मांसाहारी गिराईक होती ती पटापटा कोळ्याचा आवाज ऐकून जमा व्हायला लागले. कोळी मासं विकायला लागला, लोकही खरेदी करायला लागले. टोपल्यातलं मासं कमी कमी होत चाललं. वरून पावसाची झड चालू होती. जसं धाकट्या पोकळामध्ये थोरल्या पोकळामध्ये जर पाऊस लागला तर 2-2 3-3 दिवस झडगं लागतं, आभाळ फाटल्यागत मळा उघडतं. अशा पद्धतीनं वरून पावसाची झड लागलेली होती. पावसाचं पाणी त्या टोपल्यामध्ये जमा व्हायचं. तसं तसं त्या नर मादीला त्या माशाला जीवदान मिळत चाललं होतं. जसं पावसाचं पाणी टोपल्यात जमा होईल तसं त्या माशासनी जीवदान मिळत चाललेलं होतं. आणि अशा पद्धतीनं कोळी मासं विकतोय, लोकही घेतोय आणि टोपल्यातलं मासं कमी कमी होत चाललं, संपतही आलं. भगवंताची करणी ही आगळी वेगळी असते. देव तारी त्याला कोण मारिया मनीप्रमाणे टोपल्यातलं मास सगळं संपत आलं, अवघं दोन मास शिल्लक राहिलं. कुठलं? सतत पांडुरंगाचं चिंतन करणारा तो नर मासा आणि ती विटंबना करणारी मादी, हे दोनच नर मादी हे मास टोपल्यात शिल्लक राहिलेले आहेत. आणि कोळी वरडून वरडून थकला, पण या दोन माशासनी काही गिराईक लागना. कोळ्याने विचार केला, टोपलंभर मासं सापडलं, सगळं इकलंही आणि दोन माशासनी एवढा वेळ झालो वराडतोय तरी काही गिराईक येईना, आता काही गिराईक लागत नाही. तेव्हा मासं तर मोठमोठे जिवंत आहेत, आपल्याच घरी नेऊया आणि छान अशी भाजी बनवून खाऊया. या उद्देशानं टोपलं घेऊन घराचा रस्ता धरला. त्याची जी पत्नी होती कोळीन, सकाळची दैनंदिन सगळी कामं उरकून, भांडी कुंडी असेल, स्वयंपाक असेल, सगळं करून आपल्या मालकाची कोळ्याची वाट बघत बसली होती. आत्ता मालक येतील, मग न्याहारी सोबत करून घेता येईल, अशा पद्धतीनं कोळ्याची बायको कोळी दारामध्ये वाट बघत बसलेली. एवढ्यात कोळी दारात गेला, अंगणामध्ये ते टोपलं ठेवलं, त्यात नर मादी हे मासे दोन, वरून पावसाचं पाणी त्या टोपल्यात जमा होतंय, तसं तसं जीवदान मिळत चाललेलं आहे. आणि कोळी आपल्या पत्नीला म्हणला, हे बघ, आज मला लय मोठी शिकार सापडली, टोपल्यावर मासं सापडलं आणि सगळं इकलंही म्हणला, फक्त अवघं दोनच मासं शिल्लक राहिल्यात आणि यासनी काय म्हणला गिराईक लागलं नाही म्हणून घरी आणल्यात, तर तुझ्या हाताने छान अशी भाजी बनव. कोळ्याची बायको म्हणजे, हे बघा, मी काय करायला तयारच आहे, पण लागणारं सामान सुमान त्याला मसाला जे काय आहे ते घरामध्ये अजिबात शिल्लक नाही. तुम्ही जर लागणार सामान मसाला जर आणून देत असाल तर मी काय आत्ताच बनवायला तयार आहे, करायला तयार आहे. कोळी म्हणला, हे बघ, आता असंच म्हणला मी दुकानाकडे जातो आणि लागणारं सामान सुमान मसाला घेऊन येतो, तवर मला तू मासं तरी घासून ठेव. कोळ्याची बायको म्हटली, हो म्हटले, मी घासून ठेवते, तुम्ही घेऊन या. आणि अशा पद्धतीनं कोळे लागणारं सामान सुमान मसाला भाजीसाठी लागणारं आणण्यासाठी दुकानाचा रस्ता धरलाय, दुकानाच्या वाटेनं गेलाय. आणि कोळ्याची बायको घरातून बाहेर आली, अंगणामध्ये ते टोपलं ठेवले, टोपल्यामध्ये हे मासे. पांडुरंग म्हणणारा नर मासा पांडुरंग पांडुरंग म्हणत होता. मादी म्हणजे आता काय पांडुरंगाचं नाव घेता, आता म्हणजे आपल्या दोघांच्याही नरड्या चालणार आहे आणि दोघांचंही मांस एकाच भांड्यात शिजणार आहे, मग आता का नाही तुमचा पांडुरंग वाचवायला आला? शेवटपर्यंत ती मादी मात्र विटंबनाच करत होती. कोळ्याची बायको अशा अंगणात आली आणि धुणं भांडी करण्यासाठी एक दगड होता अंगणामध्ये, तेव्हा त्या दगडावरती कोळ्याची बायको पाय खाली सोडून बसलेले, पाया शेजारी ते टोपलं घेतले, त्या टोपल्यात हे मास मास जिवंत आहेत, नर मादी मोठमोठं मास आहेत. आणि अशा पद्धतीनं कोळ्याच्या बायकोनं आता पांडुरंग म्हणणारा नर मासा तिनं टोपल्यामध्ये हात घातला तर सुरुवातीला पांडुरंग म्हणणारा नर मासा हाताला लागला. आता तो मासा दगडावर ठेवणार, घासताना माशाचा जीव जाणार. एवढ्यात भगवंताची करणी आगळी वेगळी, देव तारी त्याला कोण मारी या म्हणीप्रमाणे जसं वरून पावसाची झड चालू होते, आकाशामध्ये विजांचा कडकडाट सुरू होता. आकाशातून कडाड असा विजेचा आवाज आला आणि आकाशातून जशी वीज खाली आली, कोळ्याच्या बायकोच्या समोर 50 फूट अंतरावरती तो विजेचा लोळ आकाशातून खाली जमिनीवर आला आणि जमिनीवरून तो विजेचा लोळ आकाशाच्या मार्गाने वर गेला. हे कोळ्याच्या बायकोनं दृश्य पाहिलं, वीज पाहिली आणि त्या ठिकाणी तिला घोळ आले, चक्कर आले. चक्कर आल्यामुळं हातातला पांडुरंग म्हणणारा मासा सुटला, जमिनीवरती पडला. आणि चक्कर येऊन पडल्यामुळं पाया शेजारी जे टोपलं होतं त्या टोपल्याची मादी होती, ते टोपलंही पालटं झालं. त्या टोपल्यातली मादी जमिनीवर पडली. पडत्याल्या पावसात वाहून हे नर मादी पुन्हा गटरात गेले. गटरातल्या पाण्यात वाहून पुन्हा जाऊन त्या तलावात मिळाले. कशामुळं? सदैव पांडुरंगाचं चिंतन केल्यामुळं मरणाच्या दारातलं पांडुरंगानं त्या माशाला वाचवलं. आता आपल्या मनात लगेच शंका आली असं, तो पांडुरंग म्हणणारा नर मासा सदैव पांडुरंगाचं चिंतन करत होता म्हणून देवानं त्याला वाचवणं साहजिक आहे. पण मादी मात्र कधी देवाचं नाव घेत नव्हती. उलट दुसऱ्यानं घेतलेलं नावही तिला ऐकायला कंटाळवाणं वाटत होतं. मग तिला देवानं का वाचवलं? त्याला कारण होतं. तिला संगत कोणाची लाभली होती? सज्जनाची. सज्जनाच्या संगतीला असल्यामुळं नर माशानं पांडुरंगाचं घेतलेलं नाव त्या मादीच्या कानावरती ऐकायला जात होतं. श्रवण भक्ती घडली आणि त्यामुळं तिचाही देवानं उद्धार केला. केवळ सज्जनाच्या संगतीला असल्यामुळं दुर्जन मादीचा सुद्धा उद्धार झाला. मग मंडळी, आपलंही असंच आहे. आपण सुद्धा संसार प्रपंचामध्ये जर चांगल्या माणसाच्या संगतीत राहिलो, चांगल्या माणसाच्या पंक्तीला बसलो, तर मंडळी आपलं सुद्धा देव मंडळी आपल्यावरती ज्यावेळेस प्रसंग येईल त्यावेळेस आपल्याला सुद्धा देव हाताला धरून म्हणणार, हे लेकरू माझं, याला वाचवलं पाहिजे. पण कधी? सज्जनाच्या संगतीला राहिलं पाहिजे. नाही भजन कीर्तन प्रवचन करता आलं तरी चालत, परंतु जिथं भजन कथा कीर्तन प्रवचन सुरू आहे अशा ठिकाणी जाऊन जरी आपण बसलो आणि जर श्रवण घडलं तर ते देवाचं गुणगान, देवाचं नाम आपल्या जर कानावरती ऐकायला आलं तर त्यातूनही आपला उद्धार होतो. म्हणून मामाने या गोष्टीतून काय सांगितलं? प्रामाणिक जीवाचं रक्षण करण्यासाठी ईश्वर हा बांधलेला आहे. गोष्टीतून घेण्यासारखा बोध कुठला? प्रामाणिक जीवाचं रक्षण करण्यासाठी.